तुम्हाला माहिती आहे मी मेकअप आर्टिस्ट आहे आणि मेकअप आर्टिस्ट ही अशी फील्ड आहे जिथे रोज नवीन काही ना काही शिकायला मिळते. माझी पहिली ऑर्डर पण मी लॉकडाऊनमध्येच केलेली, पहिली ब्राईड होती माझी ती. त्यानंतर सगळंच बिनसलं आणि म्हणलं आता परत एकदा नवीन टेक्निकसोबत अजून advance काहीतरी शिकून मला कोर्स पुढे पूर्ण करायचं आहे आणि परत एकदा मी छान अशा ऑर्डर घेऊ शकेन. हा हॅलो नमस्कार मंडळी, मी chitra wadekar तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते आणि मी खरंच खूप दिवसांनी तुम्हाला भेटत आहे. मला माहिती आहे मी लास्ट व्हिडिओ केला होता दाभोळ्यातला आणि त्यानंतर आपली अजिबातच काही बोलणं झालेलं नाही आहे. तर आज मी एक नवीन व्हिडिओ यासाठी एका नवीन टॉपिकवरती, गेल्या वेळेला मी वेट लॉसचा व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर माझं परत वेट वाढलेला आहे. तुम्ही बघताय की गाल मस्त टम्म फुगलेले वगैरे. तर कसं आहे, PCOD आहे आणि कधी कधी मध्यंतरी माझं असं होतं की माझं एवढं रुटीन चेंज झालं. तर आज खरं तर मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, बरेच दिवसांनी भेटणार आहे तुम्हाला. तर खरं तर माझं रुटीन खूप चेंज झालं. मध्ये मी वाशीला क्लासला जात होते, मेकअप आर्टिस्ट, तुम्हाला माहिती आहे मी मेकअप आर्टिस्ट आहे आणि मेकअप आर्टिस्ट ही अशी फील्ड आहे जिथे रोज नवीन काही ना काही शिकायला मिळत असतं. आणि मध्यंतरी लॉकडाऊन जेव्हा पडला, म्हणजे 2019मध्ये मी शिकले आणि 20मध्ये लॉकडाऊन पडला, त्यामुळे मला डिसेंबरमध्ये मी शिकले होते, डिसेंबरपर्यंत माझं झालं होतं कोर्स आणि मला अजिबातच काही ऑर्डर्स घ्यायला मिळाल्या नव्हत्या. म्हणजे माझी पहिली ऑर्डर पण मी लॉकडाऊनमध्येच केलेली, पहिली ब्राईड होती माझी ती आणि मला ती अजूनही आठवते. मी कोल्हापूरला गेले होते. सो हा सगळा एक वेगळा टॉपिक आहे, पण सांगायचा मुद्दा हा की त्यानंतर बराच गॅप पडल्यानंतर, म्हणजे लग्न झालं, मुलगा झाला, सो ह्या सगळ्या गॅपनंतर मी तरी पण मध्यंतरी ऑर्डर घेतच होते. असं नाही की मी ऑर्डर करत नव्हते, मी ऑर्डर घेत होते, पण तरी पण मध्ये गॅप पडला आणि मग त्यानंतर सगळंच बिनसलं आणि म्हणलं आता परत एकदा नवीन टेक्निकसोबत अजून advance काहीतरी शिकून मला कोर्स पुढे पूर्ण करायचं आहे आणि परत एकदा मी छान अशा ऑर्डर घेऊ शकेन. तर असं मला करायचं आहे. म्हणजे मला करिअर करायचं आहे मेकअप आर्टिस्टमध्ये, हे मी आधीपासूनच ठरवलं होतं. फक्त आता असं की अजून थोडं प्रोफेशनल लेवलला ते न्यायचं आहे मला, तर त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे आणि मला खूप छान छान अशा ऑर्डर्स तुम्ही द्या. <laughs> तर ॲक्च्युली कसं आहे की मी vlog वगैरे करते, एक मुलगा आहे, तर तुम्ही समजू शकता सध्या सासू सासरे वगैरे म्हणजे सगळे आपापले कामं करत असतात. फक्त माझी जबाबदारी काय की घर सांभाळणं हे एका स्त्रीचं काम असतं. तर सगळे त्यांची त्यांची जबाबदारी सांभाळतात, पण मला माझी जबाबदारी कळते आणि त्यामुळेच थोडाफार वेळ नाही मिळत आणि त्यातून पण वेळ काढून मी व्हिडिओ वगैरे बनवत असते. अवनीशची शाळा पण चालू झालेली आहे, त्यामुळे अजून थोडं तुम्ही बघू शकताय की अजून थोडं बिझी स्केड्यूल झालं आहे सगळं. मेकअपने आम्हाला कॉन्फिडन्स येतो बाहेर फिरताना. आता पण तुम्ही बघा मेकअप वगैरे लावलेला आहे तर छान बोलते तुमच्याशी, छान कॉन्फिडन्स आहे माझ्यात. म्हणजे असं नाही आहे की माझ्यात कॉन्फिडन्स हा फक्त मेकअपने येतो, माझ्यात तो आहेच, पण तो मेकअपमुळे अजून छान दिसून येतो. सो मी पण आता विचार केला की छान असं मेकअपचे व्हिडिओज मी करावेत. इंस्टाग्राम तुम्ही माझं पेज जर बघितलं असेल तर मी माझं इंस्टाग्रामची ID पण ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती मी मेन्शन अजूनपर्यंत मला वाटतं मी जास्त केली नाही आहे, तर माझी इंस्टाग्राम ID मी तुम्हाला देते, तिथे पण तुम्ही जाऊन बघा. माझं पेज जे आहे इंस्टाग्रामचं तिथे पण मी मेकअप वगैरे केलेले आहे आणि आता सध्या मी यूट्यूबला सॉरी मेकअपचे व्हिडिओज टाकते म्हणजे ह्याला इंस्टाग्रामला. सो तुम्ही तिथेही मला फॉलो करून ठेवा आणि माझे मेकअपचे व्हिडिओज बघा. रोज रोज आता मी थोडंफार मध्ये मध्ये काही ना काही टाकत राहणार आहे. हा सुद्धा लुक जो तुम्ही बघताय तो सुद्धा मी आता रेकॉर्ड केला आहे या व्हिडिओच्या आधीच. सो आता तो मला एडिटिंग करून तो इंस्टाग्रामला टाकायचा आहे. सो असं सगळं आहे. म्हणजे मला एकंदरीत काय, मी जेव्हा बेसिक केला होता मेकअप 2019मध्ये, सो त्यानंतर मी ऑर्डर करतच होते. आता advance करणार आहे तरीही अजून करणार आहे, पण मी जितके पैसे इन्व्हेस्ट केलेत या कोर्ससाठी ते पैसे मला परत मिळावेत याचा प्रयत्न मी करते आहे. म्हणजे कसं, जितका आपण पैसा लावलेला आहे तोच पैसा आपल्याला पहिला काढून घ्यायचा आहे आणि मग आपण पुढचे बघू. म्हणजे थोड्या हळूहळू स्टेपने मी चालली आहे. सो मी जितके इन्व्हेस्ट केलेले आहेत तितके मला मिळावेत यासाठी मला छान छान ऑर्डर मिळाव्यात अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मला खरंच आवडेल तुम्हालाही मला थोडं बेसिक मेकअप वगैरे दाखवायला, कारण आजकाल बायका आहेत ना मला व्हॉट्सअपला वगैरे जेवढ्या मला ओळखतात त्या मला विचारत असतात, चित्रा मी कसं करू, काय करू माझ्या ह्या स्किनसाठी वगैरे. बघा तुम्ही नॉर्मली जसं फेस वॉश वगैरे करता तसं करत जावा. त्यानंतर तुम्ही एखादं चांगलं मॉइश्चरायझर, जर तुमची स्किन ड्राय असेल तर छान ऑइली मॉइश्चरायझर क्रीम बेसचं ते तुम्ही यूज करू शकता. नाहीतर मग तुम्ही तुमची ऑइली स्किन असेल तर मग तुम्ही एखादं छान जेल मॉइश्चरायझर यूज करू शकता. सो हेच तुम्ही रुटीन फॉलो करा रोज, नक्की तुमची स्किन खूप छान अशी राहील. आणि माझं जरी डस्की स्किन असला तरी माझ्या चेहऱ्याला जिथे माउथ एरिया आहे आणि जिथे अंडर आईज आहेत तिथे थोडंसं ब्लॅकिश आहे, म्हणजे काहीच नाही आहे इवन, पण थोडंफार आहे असं. तर असे सगळे प्रॉब्लेम्स आपल्या चेहऱ्यावरती असतात थोडेफार, कोणीही परफेक्ट नसतं. त्यामुळे लेडीजनी प्लीज घाबरू नका की माझा चेहरा असा आहे, माझा चेहरा तसा आहे. कोणी काही घाबरायची गरज नाही आहे. ज्यांचा जसं चेहरा आहे ना तसं त्या खूपच छान दिसतात आणि मेकअप केल्यानंतर तर चांद पे चांद आ जाता है, काय बोलतात ते तेच. तर असं सगळं आहे. आणि तुम्हाला जर खरंच मला माझ्याकडनं मेकअपच्या व्हिडिओज तुम्हाला बघायच्या असतील की कसा मेकअप करावा, बेसिक मेकअप तुम्ही घरातल्या घरामध्ये कसा करू शकता, तर ह्या सगळ्यावरचा व्हिडिओ पण मी या चॅनलवरती टाकत जाईन. आणि मी तिरलोटला जाणार आहे, बघू आता यंदा माझ्याने होतंय की नाही, का काही प्रॉब्लेम येतोय मला. सो बघू, तिरलोटला जाणार आणि तुम्हाला जे गणपतीचे व्हिडिओज मी दाखवत असते ते दाखवणार. आणि पुढे आता मध्यंतरी मी असं विचार करते, आता घरचा व्हिडिओ तर मी एवढं काही प्रॉपर करू शकत नाही कारण तेवढा वेळच नसतो, पण मी मध्यांमध्ये असं थोडं मेकअपचे व्हिडिओ वगैरे असे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकत जाईन. तर तुम्ही प्लीज सपोर्ट दाखवा, त्यासाठीच मला हा व्हिडिओ करायचा होता. तर मी आशा करते की तुम्ही मला इथून पुढे असाच सपोर्ट दाखवाल आणि माझ्या व्हिडिओजला असंच प्रेम करत राहाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहाल.
तर चॅनलचा ग्रोथ छान होतो आहे, असं काही जास्त डाऊनला मध्ये गेला होता, पण मी शॉर्ट्स व्हिडिओने ते कवर केलं. पण आता मला व्हिडिओज एक म्हटलं फुल बनवूया आपण आणि एक थोडीशी छोटीशी माहिती देऊया की नक्की मी या चॅनलवरती आता काय स्टार्ट करणार आहे. तर थोडक्यात मी थोडे मेकअपचे व्हिडिओ पण टाकणार आहे. माझ्या चॅनल बऱ्याचशे लेडीज पण बघतायत, सो मला असं विचार करते मी की मेकअपचे पण व्हिडिओ थोडेफार टाकावेत. आणि मग व्लॉगिंग तर आपली आहेच या चॅनलवरती, कुठलाही दुसरा चॅनल मी बनवणार नाही आहे, कारण मी इथे शून्यापासून सुरुवात केलेली आहे. तर मला शून्यापासून मी आता 6,500 6,000 सबस्क्रायबर आहेत माझे, तर अजून पुढे वाढतील. ईश्वरचरणी प्रार्थना करते की हे चॅनल असंच ग्रोथ राहावं आणि तुमची अशीच साथ राहू दे, तुम्ही असेच माझे व्हिडिओ बघत जावा. तर चला, हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आणि तुम्हाला खरंच माझे मेकअपचे व्हिडिओज वगैरे बघायला आवडत असणार ना, असतील का नाही ते मला तुम्ही खरंच सांगा. तर चला मग मी आता हा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.